नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा
नमस्कार. भारत नामदेव कोते, तांबेरे.
आणि आपलं गाव? तांबे. तुम्ही तुमची शेती काय आहे?
शेती आपले टोमॅटो प्लॉट असतो, टोमॅटो, सोयाबीन.
टोमॅटो किती एकर?
आता माझे जवळजवळ वीस गुंठे टोमॅटो आहे.
वीस गुंठे टोमॅटो आणि सोयाबीन?
हो, सोयाबीन अं, दोन एकर,
दोन एकर सोयाबीन आहे. टोटल क्षेत्र किती आहे?
जवळ साडेतीन एकर.
साडेतीन एकर. बर, तुम्ही तुमच्या शेतामध्ये मशिनरीचा वापर करता का?
मशिनरीचा नाही, मी स्वतः म्हणजे अं, याच्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने हे करतो पेरणी.
ट्रॅक्टरच्या सहाय्याने करता. मग ट्रॅक्टर पण एक मशिनरी मशीनच झाली.
हो हो.
ठीक आहे, मग छोट्या मशिनरीचा वापर तुम्ही नाही करत.
नाही, छोट्या मशीन.
तुम्हाला मशिनरी बद्दल काय वाटतं की तुम्ही आता तुम्ही जसे एक शेतकरी आहात, तुमचे बाकीचे जे शेतकरी आहेत आपल्या देशामध्ये त्यांनी सगळ्यांनी मशीनचा वापर केला पाहिजे का शेतामध्ये, का मजुरांच्या साहाय्यानेच करावं का बैलाच्या साहाय्यानेच करावं?
तसं आता मजूर मिळणं थोडंसं अवघड झालेलं आहे, त्याच्यामुळं मशिनरीच्या साहाय्यानं उत्तम राहील बा.
मशिनरी. बरं, अजून काय फायदे होतात मशिनरीमुळे? मजुरांचा एक एक मुद्दा झाला की मजूर मिळत नाही, बाकीचे काय फायदे आहेत मशीनचे?
मशनरीच्या फायदे म्हणजे असं आहे का मशीनच्या सहाय्यानं जर शेती केली मग मशागत पण व्यवस्थित होती आणि टोकन पद्धतीनं लागवड क्षेत्र एकदम सुटेबल असतं बा ते.
हम्म. मोठे ट्रॅक्टर्स समजा की मोठे ट्रॅक्टर्स जे आहे ते सर्व शेतकरी नाहीत विकत घेऊ शकत.
हो.
गावामध्ये आपण भाडेतुरी पद्धतीनं ट्रॅक्टरचं काम चालतं, पण समजा छोट्या मशीन जर शेतकऱ्यांना विकत घ्यायचे आहेत, छोट्या मशीन जर एखादा तुमचं तर अडीच एकराचं क्षेत्र आहे, साडेतीन एकराचं क्षेत्र आहे, तर तुम्हाला एक छोटी मशीन घेतली तर ते सोयीस्कर सोयीस्कर पडेल, बरोबर.
हो हो. हम्म. हो. हा, सोयीस्कर पडेल.
पण आता त्याच्यासाठी लोन किंवा सबसिडीज, आता सबसिडी सगळ्यांना मिळत नाही किंवा लोन समजा मिळत नाही, काही शेतकरी काही शेतकरी मोठे शेतकरी घेऊ शकतात, ला छोटे शेतकरी जे आहेत ते मोठ्या मशीन्स नाही घेऊ शकत.
हां. हो.
तर त्याच्यासाठी काय तुम्हाला वाटतं की काय पर्याय असावा या छोट्या मशीन्स ज्या आहेत त्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी?
बरोबर. हा, मग ते जर समजा आता शासनाने समजा स्कीम वगैरे अशा यामार्फत समजा जर दिले तर व- उत्तम राहील बा ते, म्हणजे फायद्याचं राहील शेतकऱ्याच्या.
ह्याच ह्याच गोष्टीसाठी ना आमची ऑर्बिट फार्मिंगची कंपनी आहे, ते ह्याचसाठी जे आता मोठे ट्रॅक्टर्स वगैरे गाव गावोगावी अवेलेबल असतात, गावोगावी मिळतात मोठे ट्रॅक्टर्स, पण ज्या छोट्या मशीन्स आहेत ना खुरपणी वगैरेच्या, पॉवर विडर वगैरे असल्या ज्या छोट्या मशीन्स आहेत त्या शेतकरी विकत न घेऊ शकणारे शेतकरी जे आहेत त्यांना आम्ही भाडोतत्र भाडो भाडोत्री पद्धतीने आम्ही त्यांना मशीन्स वापरण्यासाठी देतो, भाडे देतो.
हां. हो. हा, भाडे तत्वावर.
तुम्हाला हे परवडणारं वाटतं का की मशीन एखाद्या शेतकऱ्याला, तुमच्यासारख्या शेतकऱ्याला मशीन विकत घेणं परवडेल का भाडो भाडोत्री पद्धतीनं मशीन घेऊन चाल?
नाही, आता कसं आहे, हे सर्व सगळ्यांचीच परिस्थिती जशी नसते घेण्याची, मग भाडे तत्वावर जरी दिलं तरी फायदाच होईल ना.
बरोबर बरोबर. आता मोठा ट्रॅक्टर जो तुम्ही म्हणता तुम्ही वापरता याच्यासाठी, तो तुमचा स्वतःचा आहे का भाडोत्री पद्धतीने?
नाही नाही, भाडोत्रीच. हा, म्हणजे आता आपण करून घेतो ना ते विकत.
भाडोत्रीच वापरता. बरोबर बरोबर. मग तसं तुम्ही छोट्या मशीन सुद्धा वापरू शकता.
हो.
तुम्हाला एकंदरीत काय वाटतं की मग ह्या छोट्या मशीन्स ज्या आहेत किंवा बाकीच्या पण मशीन्स, टोकन पद्धत झाली, फवारणीसाठी काही स्प्रेयर वगैरे झाले, ड्रोनची पद्धत झाली म्हणा स्प्रेयरसाठी, या एकंदरीत हे जे यंत्र तंत्रज्ञान जे आहे, यंत्र वगैरे जे आहेत ते वापरल्यानं शेती शेतीचा कितपत फायदा होऊ शकतो आणि किती आपली त्याच्यावरती डिपेंडन्सी आहे?
हां हां हां. नाही नाही, मग आता समजा यंत्राची सहाय्याने जर आपण शेती केली तर आपला वेळ वाचेल आणि खुरपणी वगैरे ते म्हणजे यंत्राच्या सहाय्याने केल्यामुळं ते व्यवस्थितच होईल बा.
हा हा हा
कारण ग गवत वगैरे तणनाशक तण आहे ते शेतात परत परत ते येणार नाही, कारण वेळच्या वेळी होईल ना यंत्राच्या सहाय्याने केल्यामुळे.
हा हा बरोबर बरोबर.
मग त्याच्यामुळे ते आपला साहजिक फायदाच होईल.
आणि मजुरांच्या बाबतीत कसं?
आणि मजुरांचे समजा मजुरांचं कसं असतं, मजूर मिळेलच असं नाही आहे, आज परिस्थिती अशी झाली, त्याच्यामुळे मग थोडं गैरसोय होती.
हा बरोबर बरोबर. हम्म.
आणि मजूर जरी मिळाला तर शेवटी सगळेच तण निघतील असं नाही, कारण ते ज्या वेळेस आता पा पावसाचं पा प्रमाण वाढलं तर मग शेवटी गवत हे वाढतच जाणार तर, आणि त्याच्यामुळे यंत्राच्या सहाय्यानं जर केलं तर झटपट होणार.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
हा महत्त्वाचा फायदा आहे त्याचा.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं आहे की यंत्राच्या साहाय्याने शेती आपली सोयीस्कर होते, चांगली होते आणि कमी पैशात होते.
हो, कमी पैशात.
की या मशीन्स ज्या आहेत, छोट्या मशीन्स ज्या आहेत त्या सर्व शेतकरी सर्व शेतकरी नाहीत विकत घेऊ शकत, पण जे शेतकरी समजा पाच एकर दहा एकरवाले जे शेतकरी आहेत त्यांनी समजा ते मशीन विकत घेतलं तरी त्या त्या मशीनला पाहिजे तेवढं जी सर्व्हिस पाहिजे, जी त्याच्या काय प्रॉब्लेम झाला, काय ब्रेकडाऊन झाला तर त्याला जी सर्व्हिस पाहिजे ते सर्व्हिस आपल्याला त्या कंपनीकडून मिळत नाही.
हां हां हां.
तर त्यासाठी आमचं ऑर्बिटचं कसं आहे की आम्ही आम्ही जर मशीन जरी शेतकऱ्यांना दिली वापरायला तरी त्याची सर्व्हिस वगैरेचे जे काम आहे ते आम्ही स्वतःच करतो.
हो.
तर ते तुम्ही वापरा, तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तर आम्ही त्याची सर्व्हिस पण प्रोव्हाइड करतो येऊन तुमच्या शेतीत, तुमच्या घरी. तर तुम्हाला या ह्याच्याबद्दल काय वाटतं की चांगलं आहे, कसं आहे?
नाही, मग आता समजा तुमचे जर का असला मग व्यक्ती तर त्याचा फायदाच होईल ना, कारण जरी समजा आता समजा प्रत्येकाला चालवता येईल असं नाही, मग तुमचा माणूस असल्यामुळे तो फायदाच होईल, कारण गैरसोय होणार नाही
हम्म. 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 हा,
या गोष्टीमुळे.
बरोबर. ऑर्बिट फार्मिंग बेस्ट आहे.